नमस्कार, मी क्रांती अहिरे. माझ्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला निवृत्ती निवृत्ती महाराजांची जी या दिंडी असते त्या दिंडीचं आपल्याला थोडी माहिती सांगणार आहे. तर दिंडी ज्या बाबांनी चालू केलेली होती तर श्री संत मास्तर बाबा महाराज कवळाणे नगाव इथली ही दिंडी आहे आणि ही दिंडी त्यांनी चालू केलेली होती. ते शिक्षक होते आणि त्या ते शिक्षक असताना त्यांनी ही दिंडीचं पारंपरिक दिंडी ही निवृत्ती महाराजांची चालू केलेली होती. आणि असे प्रत्येक गावागावातून आमची आम आम हे हे जे आहे नाशिक जिल्ह्यातून, तर ह्या गावागावातून ह्या दिंड्या त्र्यंबकेश्वर बा महाराज निवृत्ती महाराजांच्या या तर पायी दिंड्या जात असतात. तर अशा ह्या ही एक कवळाण्या गावातील ही संत मास्तर बाबा यांची ही दिंडी. तर आपण पुढे ती दिंडी त्या बाबांनी चालू केलेली आहे त्यांचं आपण जे दुसरे बाबा त्यांचे ते तर आपल्याकडे आत आत आपल्या ते देवाघरी गेलेले आहेत, पण आता दुसरे जे बाबा आहेत ती ती दिंडी ज्यांनी चालू केलेली आहे तर ती दिंडीची आपल्याला ते थोडीशी माहिती सांगणार आहे, त्या बाबांची माहिती सांगणार आहे, कशी दिंडी चालू केली, ते काय होते, ते शिक्षक होते. तर अशा पद्धतीने आपण आता पुढे चला दिंडीची थोडीशी माहिती त्यांच्याकडनं ऐकून घेणार आहोत. तर हा दिंडीचा आता त्र्यंबकेश्वरकडे जाण्याचा दिंडीचा प मार्ग होता आणि चांदवड शहरामध्ये ही दिंडी आलेली होती आमच्याकडे. तर अशा ठिकाणी आता आपण त्या बाबांकडनंच थोडीशी माहिती ऐकून घेणार आहोत.
सद्गुरू मास्तर बाबा महाराज यांचं पूर्ण नाव दशरथ त्र्यंबक ठाकूर उर्फ मास्तर बाबा. मास्तर बाबांचा जन्म अठरा दहा एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये सटाणा तालुक्यात झाला. बाबा प्राथमिक शिक्षक असल्यामुळे बाबा अजमेर सौंदानं, भरवीर, कवळाने, परत खायदे या संस्थांवर बाबांनी या ठिकाणी या गावांमध्ये बाबांनी प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा केली. तर प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा करत असताना बाबांचा अखंड भगवंताचा ध्यास चालू होता, अखंड बाबांचं नामस्मरण चालू होतं. त्या नामस्मरणाचा परिणाम असा झाला, एकोणीसशे बेचाळीसमध्ये बाबांची तसं आयुष्यामध्ये अखंड वारी चालू होती. बाबा अखंड काही वारकऱ्यांना घेऊन बाबा पंढरपूरला जात होते. बाबा काही दिवस म्हणजे त्र्यंबकेश्वरला येत होते. तर एकोणावीसशे बेचाळीसमध्ये अशी घटना झाली की बाबा बाबांची वारी आली आषाढीची. आषाढीची वारी आली असताना बाबांनी हेडमास्टरकडे रीतसर रजा मागितली, पण बाबांना रजा काही मिळाली नाही. कारण इन्स्पेक्शन त्यांनी असं सांगितलं की आपल्या शाळेवर इन्स्पेक्शन होणार आहे, त्याच्यामुळे बाबा तुम्हाला काही रजा देता येणार नाही. बाबांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही तुमच्या नियमात जे असेल ते करा. बाबा तिथून शाळेमध्ये न विचारता न रजा टाकता डायरेक्ट पंढरपूरला निघून गेले. मग ते संकट भगवंताला पडलं. भगवंताने त्यांच्या रूपात येऊन त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांची ती सेवा जी होती ती पूर्ण केली. त्याबरोबर त्यांच्याबरोबर पन्नास एक वारकरी होते. बाबा जिथून पंढरपूरला आले, पंढरपूरला आले आल्यानंतर जेव्हा ते प्रसाद वगैरे द्यायला लागले त्यावेळेस लोक म्हणायला लागले की बाबा तुम्ही तुम्ही तर इथे होते सर्व्हिसला, तर तुम्ही पंढरपूरला कसे गेले? लोकांनी सांगितलं बाबा इथे असताना तुम्ही तिथे जाऊ शकत नाही. बाबा म्हणे माझ्याबरोबर पन्नास वारकरी आहेत, तर तुम्ही त्यांना विचारा. तर सर्व वारकऱ्यांनी सांगितलं की आम्ही बाबा तिथे होतो पंढरपूरला. तर असा मोठा चमत्कार बाबांच्या जागी भगवंताने पाहन फार मोठं म्हणजे सगुण साक्षात्कारी बाबा असे संत होते, त्यांच्या जागेवर भगवंताने काम केलेलं आहे. ते ऐकल्यानंतर बाबांना अश्रू अनावर झाले. त्यांना असा कंठ फुटला की माझ्या जागेवर मला माझ्या भगवंताला माझ्या जागेवर काम करावं लागलं, तर माझी ही नोकरी करून मला काही उपयोगच नाही माझा. तर बाबांनी एकोणीसशे बेचाळीसपासून ही नोकरी सोडली आणि बाबांनी अखंड परमार्थ परमार्थ करण्यासाठी सुरुवात केली. म्हणजे अखंड त्यांचं चार चार महिने चातुर्मास असायचे. प्रत्येक गावामध्ये जिथे परमार्थ नसेल तिथे लोकांना जवळ करून चार महिने चातुर्मास करायचे. तर चातुर्मास जसं प मालेगाव तालुक्यात खायदे खायदे तिथे झाला, परत कवळाणेमध्ये झाला, सोनस ठिकाणी झाला, या अशा बऱ्याच ठिकाणी बाबांनी चातुर्मास केले. चातुर्मास करत असताना तिथे दररोज ग्रंथ वाचन करणं, संध्याकाळी हरिपाठ, रात्री भजन वगैरे, पहाटे काकडा करणं, असं बाबांचा नित्यक्रम होता. बाबांचा पूर्णपणे जो परमार्थ होता तो म्हणजे खरं काकडा. बाबांना काकडा फार आवडायचा. बाबांचं काकडा करत असताना बाबडा बाबा अक्षरशः रडायचे. बाबांना म्हणजे अश्रू अनावर व्हायचे. तर हे असं करत असताना मग बाबांनी दोन वाऱ्या चालू केल्या. एक त्र्यंबकेश्वर वारी चालू केली निवृत्तीनाथांची आणि एक पैठण वारी. बाबांची पैठणवारी ही कवळाण्याहून त्र पैठण जायची आणि त्र्यंबकेश्वर जी वारी होती ती खायदे संस्थानावरून म्हणजे खायदे गावावरून ही याला जायची, त्र्यंबकेश्वरला जायची. असे बाबांचे नियम चालू होत असताना बाबांचे हे जे नियम होते वारकरी वारकरी नियम सर्व ते करत असताना बाबा एकोणीसशे सत्तरमध्ये अठरा दहा एकोणीसशे सत्तर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तरमध्ये बाबांचा वैकुंठवास कवळाणे येथे झाला आणि गावामध्ये झाला. ते कसं आहे, ते कारभारी भावडू सूर्यवंशी या कुटुंबामध्ये बाबांचा फार सहवास होता. बाबांवर त्यांची क कारभारी बाबांची फार श्रद्धा होती. कारण कारभारी बाबांना मास्तर बाबांनी असं सांगितलं की कारभारी, अरे मी गेल्यानंतर माझा देह जो असेल तो या ठिकाणी ह्या जागेवर तू ठेवायचा. प्रगट केली होती की माझा देह कारभारी मला या ठिकाणी माझा अंत्यसंस्कार करायचा. बाबांनी तशी काही सांगितलं नव्हतं की बाबा माझं तुम्ही मंदिर बांधा वगैरे असं काही नाही. तर एकोणावीसशे सत्तरमध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तरमध्ये जेव्हा बाबा गेले त्यावेळेस मग त्या ठिकाणी आपण वारकरी मंडळी भरपूर जमली आणि त्यांनी सांगितलं की बाबांचं भव्य मंदिर बांधू. पण काही कारणास्तव एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे शहाऐंशीपर्यंत त्या ठिकाणी काही मंदिर होऊ शकलं नाही. मग एकोणीसशे सत्या सत्याऐंशीमध्ये कारभारी भावडू सूर्यवंशी या कुटुंबाने याच्या वैयक्तिक निधीमधून हे मंदिर उभं केलं आणि मग त्या ठिकाणी एकोणीसशे सत्याऐंशीपासून एक सात दिवस सप्ताह, परत पैठणवारी, बाबांचे जे नियम होते ते बाबांचे नियम म्हणजे एकोणीसशे पैठ सत्याऐंशीपासून पैठणवारी, त्र्यंबकवारी आणि बाबांचा सप्ताह असे बाबांचे कार्यक्रम बाबां म्हणजे वारकरी मंडळींनी चालू केले. तर एकोणीसशे सत्याऐंशीपासून वाल्मिक बाबा म्हणून हे दिंडी चालक होते. तर बाबांनी जवळजवळ दोन हजार सालापर्यंत बाबांनी सेवा केली दिंडीची. तर त्याच्यानंतर मी राहुल महाराज म्हणून जे आहे कवळाण्याचे, तर मी हे दिंडी चालक म्हणून हे सेवा करतो आहे. तर आमचं आम्हाला दहा दिवस लागतात त्र्यंबकेश्वर जाण्यासाठी. तर चांदवड, वडाळी भोई, पासून पिंपळगाव, नाशिक, ओझर अशा बऱ्याच ठिकाणी आमचे मुक्काम असतात आणि आमची त्र्यंबकेश्वरची वारी आणि पैठणची वारी ही अविरतपणे चालू आहे. या पद्धतीने वर्षातून आमच्या दोन वाऱ्या चालू आहे.
वर्षातून दोन वाऱ्या चालू आहेत. दोन वाऱ्या चालू आहेत.
बाबांचा सप्ताह वगैरे असतो. अजून काही विचारायचं?